जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या पेठ रोड परिसरामध्ये असलेल्या शरदचंद्र पवार मार्केट यार्डमध्ये असलेल्या संकुल नंबर चारच्या बाजूला सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग कार्यालयामध्ये काही दिवसांपूर्वी अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास कार्यालयात प्रवेश करत महत्त्वाची कागदपत्र चोरून नेल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या चोरीमध्ये चोरट्यांनी कार्यालयातील शाखा आस्थापना क्षेत्रीय अधिकारी यांच्या मासिक दैनंदिन कामाची कागदपत्र, रजा अर्ज, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या रजा मंजुरीचा आदेश, अवैध सावकारी तक्रार अर्ज, रोजनामे, पंचनामे, पत्रव्यवहार, पतसंस्थेतील तक्रारींचे अर्ज व धारिका, उपविधी व माहिती अधिकार अर्ज, पत्रव्यवहार, अपील अर्ज, आदेश तसेच महाराष्ट्र सरकार संस्था अधिनियम कलम सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, त्र्याऐंशी व अठ्ठ्याऐंशीच्या धारिका यांसह विविध दस्तऐवज चोरून नेल्याचं समोर आल्यानं या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात कार्यालय अधिकारी मंगेश वैष्णव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पंचवटी पोलीस ठाण्यात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र शासकीय विभाग कार्यालयात थेट कागदपत्रांची चोरी झाल्यानं या प्रकरणी संशय देखील व्यक्त केला जातोय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.